नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. मी आज तुम्हाला काही 2-3 तोडगे देणार आहेत कोर्ट कचेरीसाठी. ज्याही लोकांची कोर्ट कचेरी चालू आहे आणि ज्याही लोकांना बऱ्यापैकी फरक पडत नाही विविध उपाय करूनसुद्धा, तर वनस्पतीशास्त्रांमध्ये तदशम श्लोका विगतोम तहस्या अर्थे कार्य रक्षोतः वनस्पती असा एक श्लोक आहे. याचा अर्थ काय आहे की काही वनस्पती जवळ ठेवल्याने सुद्धा कोर्ट कचेरीचे कामं शक्य आहेत. दोनच उपाय मी आज देणार आहे. नक्कीच तुमच्या कोर्टाच्या तारीख जी असेल त्याच्या 2 दिवस अगोदर हा उपाय करायचा आहे. कनेरचं फूल सर्वांना माहिती आहे. याच्या कनेरची फुलाची 3 फुले तुरटीमध्ये बांधून लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या जवळ जर आपण ठेवलं तर बऱ्यापैकी कोर्ट कचेरीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी फरक पडतो. दुसरा उपाय मी तुम्हाला एकदम सांगणार आहे, मंगळाचा उपाय आहे हा. जास्वंदाची मूळ, तुरटी आणि एक वेखंडाची थोडीशी पावडर लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या वरच्या खिशामध्ये ठेवायची, स्त्रियांनी त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवायची. हे जर 2 उपाय जर तुम्ही रेग्युलर जर करत असाल तर कोर्ट कचेरीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळतं. कोर्ट कचेरीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळतं. हा उपाय बिनखर्चिक आहे. वनस्पतीशास्त्रांवर अभ्यास करणारे, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांनी दोघांनी कन्हेरचा उपयोग करायचा आहे, जास्वंदाचा उपयोग करायचा आहे. वनस्पतीशास्त्रामधले हे तोडगे आहेत, हे कुठून तयार केलेले तोडगे नाही आहेत. तर नक्की तुम्ही हा तोडगे करू शकतात. विविध प्रकारचे तोडगे पाहण्यासाठी यूट्यूबचा जो चॅनल आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. मी आज तुम्हाला काही 2-3 तोडगे देणार आहेत कोर्ट कचेरीसाठी. ज्याही लोकांची कोर्ट कचेरी चालू आहे आणि ज्याही लोकांना बऱ्यापैकी फरक पडत नाही विविध उपाय करूनसुद्धा, तर वनस्पतीशास्त्रांमध्ये तदशम श्लोका विगतोम तहस्या अर्थे कार्य रक्षोतः वनस्पती असा एक श्लोक आहे. याचा अर्थ काय आहे की काही वनस्पती जवळ ठेवल्याने सुद्धा कोर्ट कचेरीचे कामं शक्य आहेत. दोनच उपाय मी आज देणार आहे. नक्कीच तुमच्या कोर्टाच्या तारीख जी असेल त्याच्या 2 दिवस अगोदर हा उपाय करायचा आहे. कनेरचं फूल सर्वांना माहिती आहे. याच्या कनेरची फुलाची 3 फुले तुरटीमध्ये बांधून लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या जवळ जर आपण ठेवलं तर बऱ्यापैकी कोर्ट कचेरीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी फरक पडतो. दुसरा उपाय मी तुम्हाला एकदम सांगणार आहे, मंगळाचा उपाय आहे हा. जास्वंदाची मूळ, तुरटी आणि एक वेखंडाची थोडीशी पावडर लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या वरच्या खिशामध्ये ठेवायची, स्त्रियांनी त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवायची. हे जर 2 उपाय जर तुम्ही रेग्युलर जर करत असाल तर कोर्ट कचेरीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळतं. कोर्ट कचेरीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळतं. हा उपाय बिनखर्चिक आहे. वनस्पतीशास्त्रांवर अभ्यास करणारे, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांनी दोघांनी कन्हेरचा उपयोग करायचा आहे, जास्वंदाचा उपयोग करायचा आहे. वनस्पतीशास्त्रा.